हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत खारे शंकरपाळे. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन वाटी मैदा, लाल तिखट, तेल, मीठ, मोहरी, ओवा आणि जिरे. तर एका प्लेटमध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, जिरे आणि ओवा घ्यायचा आहे. नंतर तेल, कडकडीत तेल त्याच्यावरती टाकायचं आहे. नंतर पूर्ण पिठाला तेल लागेल असं ते मिक्स करायचं आहे आणि नंतर त्याचा त्या पिठाचा असा छान गोळा बनला पाहिजे तेलामध्येच, इतपत त्याला तेल तुम्ही कडकडीत आणि तेवढं लावून घ्यायचं आहे. नंतर त्याची तुम्ही घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक दहा मिनिटासाठी झाकून ठेवायची. नंतर त्याच कणकीचे असे छोटा एक गोळा घेऊन जेवढी पातळ होईल तुमच्याकडनं तेवढी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तेल लावून पोळी लाटायची आहे आणि नंतर तुम्ही फिंगर चिप्ससारखे ते कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही वाटेल त्या शेपमध्ये किंवा तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही ते कट करून घेऊ शकता. आणि तीन ते चार दिवसापेक्षा पण जास्तही राहते. हा आणि स्नॅक्सला, इव्हिनिंग स्नॅक्सला, मॉर्निंग स्नॅक्सला तुम्ही हे छान चहासोबत पण एन्जॉय करू शकता. नंतर मीडियम टू लो फ्लेमवरती गॅस ठेवून त्यामध्ये हे शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर मग शंकरपाळे व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत आणि छान असे शंकरपाळे बनतात.
यम्मी झाली.
सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.